अरे तुझ्या वाणी मी चिडणार नाही, अरे तुझ्या वाणी मी चिडणार नाही, हसमुख हा चेहरा कधी रडणार नाही. अरे तुझ्या वाणी मी कधी चिडणार नाही, हसमुख हा चेहरा कधी रडणार नाही. अरे बऱ्याच दिवसाने घावलास मला, आज मी तुला सोडणार नाही. काय म्हणतो, तुझ्या जिभीला आहे का शेंडा आणि माझ्या जरशा गाईच्या खोंडा, ही जातीवंत प्युअर दिसते. भले मी जर्शी असू दे, पण तू तरी प्युअर आहेस का? मला जरा सांग तुझा बाप कोण आहे ते, म्हणजे मलाही समजेल. खाली मुंडीवरती तुझा पायर, तुझ्या बापाचं नाव आहे काय? खाली मुंडीवरती तुझा पायर, तुझ्या बापाचं नाव आहे काय? खाली मुंडीवरती तुझा पायरा. मातेच्या गर्भामध्ये असताना अशी रचना असते, खाली मुंडी आणि वर पाय. खाली मुंडीवरती तुझा पायर, तुझ्या बापाचं नाव हाय काय रे? खाली मुंडीवरती तुझा पायर, तुझ्या बापाचं नाव हाय काय रे? हो, आता नाही जाणार मी पुढे. घसासाठी म्हणजे माहिती का झाले? अरे झाली गर्भाची रचना, ठाऊक नाही दोघा जणा. तुझा बाप होता बाळ, तेव्हा कोठे कंटिलास काळ.
अरे तुझी आई होती तानी आणि तेव्हा कोटे कंटीला प्राणी. ज्यावेळी तुझ्या आईनं सांगावं की बाळा हे तुझा बाप, त्यावेळी मग माहित की आपला बाप हा आहे म्हणून. तोपर्यंत काय माहित नसतंय. हे काहीच सांगू शकते. अरे तुझी आई होती तानी, आणि काय म्हणतो की हा बारका दिसतोय, हा माझ्या मांडीवर बसला तरी तो बोजा मला सोसेल, पण याच्या जर मांडीवर मी बसलो, अंगावर बसलो तर याच्या गाडीनं चिठ्ठी वाजवल्याशिवाय राहणार नाही. नाही खरंय महाराज, पण तुम्हाला माहित नाही जॅक एवढं एवढंच असतं. कारण तब्येत किती स्ट्रॉंग आहे प्रश्न याचा नसून स्टॅमिना किती जबरदस्त आहे याचा. शेवटी जॅक महत्वाचा आहे. Jack is not joke. तुझ्या जिभेला काय म्हणतो, तुझ्या जिभेला आहे का शेंडा? खाली मुंडीवरती तुझं पायर, तुझ्या बापाचं नाव आहे काय? खाली मुंडीवरती तुझं पायर, तुझ्या बापाचं नाव आहे काय? अरे कुणी दिले हात आणि पाय, अरे कुणी दिले हात आणि पाय, आणि कुणाला म्हणशील बाप माय? आणि म्हणतो जर्सी गाईच्या खोंडा. कारण आता खाणं सगळं हायब्रेड झालेलं आहे, त्यामुळे ही जर्सी उत्पन्न झाली. पण जर्सी सुद्धा काही कमी लेखायचं नाही. तुका म्हणे भोलविली लंडी आणि काळा हाती दिली मुरकुंडी, खाली मुंडीवर.
आला.